पतिव्रतेची असणारी जी ताकद आहे ना, ती पतिव्रतेची ताकद संत महात्म्यांनी ते वर्णन केलेलंच आहे. एवढंच नाही तर त्याच्यामध्ये अनेक देवदेवतांचं सुद्धा वर्णन आलेलं आहे. आणि ही असणारी पतिव्रतेची ताकद ज्यावेळेस वाढू लागत असते ना, एखादं काम जर मनुष्य करत असलं आणि ते काम जर चांगलं असलं ना, तर चांगलं असल्याच्या नंतर त्या असणाऱ्या कामाला एक ना एक दिवस अडथळा आल्याशिवाय राहत नाही. चांगला रस्ता लागला म्हणजे गतिरोधक हा निश्चित ठरलेलाच आहे. एखाद्या माणसाची चांगली जर वाटचाल असेल तर त्याला विरोधक हा ठरलेलाच आहे. त्या पद्धतीने एखादी पतिव्रता जर चांगलं काम करत असेल ना, तिला सुद्धा एक असणारा गतिरोधक अर्थात विरोधक आहे. आपल्याला सर्वांना सती अनुसयाची कथा माहिती आहे. असणारे म्हटले दत्तात्रय महाराजांचा जन्म कसा आला आम्हाला सांगा. त्यावेळेस सांगायला सुरुवात केली, म्हटले अं, ब्रह्मदेवाचे असणारे सुपुत्र, त्यांचं नाव म्हटले आत्री. आत्री या शब्दातच फार आनंद आहे. जिथे त्रिवेणी संगम आहे तिथे त्यांना म्हणायचं आत्री. आणि अनुसया, ज्या ठिकाणी अनुसया म्हणजे ज्या ठिकाणी द्वेष नाही, अनुसया ह बाजूला करायचा अनुसया, आणि सया अर्थाचा शब्द आहे द्वेष, मत्सर, वासना. ज्या ठिकाणी मत्सर नाही, ज्या ठिकाणी मत्सर नाही, ज्या ठिकाणी वासना नाही, ज्या ठिकाणी द्वेष नाही, त्याला म्हणायचं अनुसया. अशी असणारी पवित्र अनुसया आणि ही असणारी पतिव्रता, या असणाऱ्या पतिव्रतेचा ताकद फार वाढली, सामर्थ्य वाढलं. एक दिवसाचा प्रसंग होता, आत्रीजी महामुनी आपल्या ध्यान करून घरी येत होते. घरी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आतमध्ये येताच त्या क्षणी हे असणारे अनुसया म्हणतात कांडण करत होती, कांडण कांडण करत होती. कांडण करता करता समोर असणाऱ्या पतीला बघितलं, आनंद झाला. आणि कांडण करत असताना जे काही मुसळ होतं ना, ते मुसळ वरती फेकलं. आणि वरती फेकल्याच्या नंतर त्या मुसळाला आज्ञा केली, म्हटले थांब, पती आले माझे, त्यांना अगोदर मी पाणी देते नाही का, आणि मग समोर तुला घेते. बघा ते असणार म्हटले मुसळ वरतीच थांबलं. आताच्या बायाने करून बघू नका बरं का, हा आता नाही होणार ते नाही का. आणि असणारे महाराज पतिव्रत ती मुसळ वरतीच राहिलं, पाणी वगैरे दिलं, परत आल्याच्या नंतर ते कांडण हातामध्ये घेतलं. इतके असणारी पतिव्रतीची ताकद. अहो मेलेल्या माणसाला उठवण्याचं काम असणारे म्हटले आमच्या अनुसया मातेने केलं. एक दिवसाचा प्रसंग होता, शांडिली असणारी शांडिली म्हटले तिची जी बहीण होती ना ती पतिव्रता होती. आणि तिने त्या पतिव्रता बहिणीला विचारलं, कागद आई मला सुद्धा पतिव्रता व्हायचंय, काय करावं लागेल? तिने सांगितलं, म्हटले काहीच नाही, तुला लग्न करावं लागेल, अर्थात पती असावा लागतो. तुला पती असला म्हणजे तू पतिव्रता होशील ना. म्हटले ठीक आहे, मी आता विवाह करण्यासाठी तयार आहे, मग मी काय केलं पाहिजे? म्हटले काहीच नाही, एक काम कर, म्हटले उद्या असणारे भगवान भोलेनाथाच्या मंदिरासाठी मंदिरामध्ये दर्शनासाठी जा, जो कोणी असणारा मनुष्य त्या असणाऱ्या दर्शनाकरता पहिल्यांदा येईल ना, त्याच्या गळ्यामध्ये तू माळ टाक, त्याला पती मानून घे. म्हटले ठीक आहे. बहिणीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला शांडिलीने. सकाळी सकाळी सोमवारचा दिवस उघड उजाडला, मंदिरामध्ये गेले, भगवान भोलेनाथाचं दर्शन घेतलं, विचार केला, देवाला हात जोडले, बस देवा आता एकच इच्छा आहे, म्हटले चांगला पती मिळावा. आणि आज म्हटले तुमच्या दर्शनाकरता जो कोणी पहिला मनुष्य येईल ना मनुष्य येईल ना त्या मनुष्याला मी वर मानेल. आणि दर्शन घेतलं आणि बाहेर गेली. आणि बाहेर गेल्याच्या नंतर तितक्यामध्ये हा असणारा एक भिकारी मनुष्य, कुष्ठरोगी, तो मनुष्य दार दरवाजाजवळ आला आणि त्याचं फक्त एकच काम होतं दररोजचं, काय, मंदिरापुढे बसायचं आणि भीक मागायची. सगळ्यात पहिले तो आला आणि समोर आल्याच्या नंतर भोलेनाथाचं दर्शन घेतलं. या असणाऱ्या शांडिलीने त्याला बघितलं आणि त्याच्याच गळ्यामध्ये माळ टाकून दिली. तो सुद्धा विचार करत होता, अरे इतके दिवस मी बघत होतो नाही का, मला सापडत नव्हती ना, आज अचानक भोलेनाथाने माझ्यावरती काय कृपा केली. म्हटले इतके दिवस मी तळमळत होतो ना, आज अचानक न असणार म्हटले अचानक योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त आला. त्यांनी सुद्धा आनंदाने तिचा असणारा स्वीकार केला आणि मग तिला सांगायला सुरुवात केली. मग तिने सांगितलं घडलेलं वृत्तांत की मला एक आदर्श पतिव्रत होण्याची फार इच्छा आहे. म्हटले ठीक आहे, तुला पतिव्रत व्हायचं, चल. म्हटले आता ह्यो असणारा कुष्ठरोगी होता, याला हात नाही, चालता येत नाही, एका जागेवर बसायचं, भीक मागायचं. आणि मग त्या शांडिलीने एक टोपलं घेतलं, मोठी पाटी घेतली, त्या पाटीमध्ये या भिकाऱ्याला अर्थ त्या कुष्ठरोगी मनुष्याला बसवलं आणि डोक्यावर घेऊन घरी चालवलं नाही का. आता सेवा करायची ना, पती पतिव्रतता व्हायचं आणि ती त्याची सेवा करायची. सेवा करत असताना घरी घेऊन घरी घरी घेऊन गेल्याच्या नंतर असणार जाता जाता सर्व काही त्या ठिकाणी सेवा करायला सुरुवात केली. दोन तीन दिवस निघून गेले, परत मंदिरात घेऊन यायचं दर्शनाकरता, घरी घेऊन जायचं परत. आणि एक दिवस काय झालं, त्या असणाऱ्या कुष्ठरोग्याने, त्या असणाऱ्या मनुष्याने मंदिरातून घरी जात असताना एका असणाऱ्या रस्त्याच्या कडेला समोर बघितलं आणि त्या ठिकाणी एका वेश्याचं घर होतं आणि ती वेश्या घराच्या वर बसलेली होती. तितक्यामध्ये ती बघत होती. बघितल्याच्या नंतर या कुष्ठरोग्याचं असणारी भावना अनावर झाली, काम अनावर झाला. तिच्याकडे बघितलं, बघितल्याच्या नंतर पतीला सांगाय पत्नीला सांगायला सुरुवात केली. पत्नीला सांगायला सुरुवात केली, हिला फार राग आला, परंतु पतीनिष्ठ व्हायचंय ना, पतीचा असणाऱ्या मनाला विरोध करायचा नाही ना. म्हटले ठीक आहे. घरी घेऊन गेले, पतीला सांगितले, पत्नी पतीचं ऐकल्याच्या नंतर आता म्हटले का हो, ती असणारे म्हटले वेश्या, तिच्याकडे अनेक मोठे मोठे लोक येऊन जातात आणि तुम्ही असणारे कुष्ठरोगी आहे, तुमचं अंगाचा दुर्गंध येतो आणि तुम्ही कसं त्या ठिकाणी जाऊ शकणार आहे, असं म्हटले नाहीत. पण तिने सांगितलं, त्या असणाऱ्या पतीने सांगायला सुरुवात केली. शांडिल्याने म्हटले तुला पतिव्रता व्हायचं नाही? म्हटले हो मला पतिव्रता व्हायचंय. मग माझ्या मताला जे अनुसरून असते ना, नाही का, पतीच्या मताला जे अनुसरून असते तिचं नाव पतिव्रता आहे. म्हटले ठीक आहे. परंतु मग ही असणारी शांडिली त्या असणाऱ्या वेश्याच्या घरी गेले.
पतीच्या मता पतीच्या मतानुसरून पतिव्रता.
पतीच्या मता अनुसरून पतिव्रता, जी पतीच्या मताला ठाम असते ना तिचं नाव आहे पतिव्रता. किंवा महाराज म्हणतात नाही का, महाराज म्हणतात ना पतिव्रतेची ताकद सादर नाही. तुका म्हणे
तुका म्हणे पतिव्रता
मनामध्ये विचार आला की या असणाऱ्या वेश्याला काय सांगावं. तर सांगण्याच्या अगोदर म्हटले आता असं नाही करायचं. या असणाऱ्या वेश्याने, या असणाऱ्या शांडिलीने एकच काम करावं, दररोज पहाटे तीन वाजता उठावं, त्या वेश्याच्या घरासमोर जावं, सडा समर्जन करावं, सुंदर प्रकारे रांगोळी काढावी, निघून यावं. परत दुसऱ्या दिवशी जावं, दोन तीन दिवस सारखं, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, हे असणारे वेश्या विचार करू लागले, अरे म्हटले माझ्या असणाऱ्या घरासमोर राख रांगोळी करणारी, म्हटली हे असणारे सुंदर आनंद करणारे चैतन्यमय वातावरण करणारे अशी कोण असली पाहिजे. आपल्या असणाऱ्या घरातील माणसांना विचारायला सुरुवात केली, म्हटले काय हो तुम्ही आपल्या घराच्या समोर सडा समर्जन करता? म्हटले नाही. कोण आहे बघितलं पाहिजे. हे असणारे असणारे वेश्या सकाळी लवकर उठली, चार वाजता उठली आणि उठल्याच्या नंतर आता शांडिलीने समोर असणारं सडा समार्जन केलेलं आहे, सुंदर रांगोळी काढलेली आहे. आणि ती या असणाऱ्या बाईने बघितलं, बघितल्याच्या नंतर तिच्या समोर गेली आणि चेहरा बघितला. म्हटले शांडिली तू हात जोडला. म्हटले का ग, कशासाठी तू माझ्या दरबारामध्ये एवढी सेवा करते, काय तुला माझ्याकडून काय मिळणार आहे? अगं माझ्याकडे कोणीच येत नाही, माझ्या घरासमोर कोणी येत नाही आणि तू माझ्या घरासमोर असणारे म्हटले सडा सामर्जन करते, याचं काय कारण आहे? संपूर्ण घडलेला वृत्तांत सांगितला. बस काहीच नाही, माझे असणारे पती कुष्ठरोगी आहे, अशी त्यांची इच्छा आहे. म्हटले ठीक आहे, घेऊन ये त्यांना. शांडिलीला आनंद झाला. आनंद झाल्याच्या नंतर म्हटले आज माझ्या पतीचं जे काही इच्छा आहे ती आज पूर्ण होणार आहे. शांडिली घरी गेली. संध्याकाळचा टाइम झालेला होता. आता शांडिलीने आपल्या पतीला टोपल्यामध्ये बसवलं. बसवल्याच्या नंतर आता घेऊन चालतायत आणि तितक्यामध्ये झाला असं, समोर सूळ रवलेला होता आणि त्या सुळावरती असणारे म्हटले मांडिल्य ऋषी नाही का, त्यांना त्या सुळावरती दिलेलं होतं. आणि त्या सुळावरती दिलेलं असताना हे असणारे जात होते दोघं पती पत्नी. टोपल्या टोपला आहे, टोपल्यामध्ये हा असणारा कुष्ठरोगी आहे. रस्त्याने चालत असताना हा आता याचे विचार असे असले म्हणजे समजून घ्यायचा हा कसा आहे नाही का. याने चालता चालता काय केलं, त्या सुळाला हात लावला आणि सुळ हलवला. सुळ हलवल्या हलवल्याच्या नंतर त्या ऋषींना त्रास झाला. अरे कोण आहे, माझी विटंबना करतोय. राग आला. राग आल्याच्या नंतर शाप दिला, बघा ज्याने कोणी माझा सूळ हलवला असेल ना तो सकाळपर्यंत जिवंत राहणार नाही. दिवस उगला की हा असणारा मरून जाईल म्हटले कुष्ठरोगी. आणि या असणाऱ्या शांडिलीला दुःख झालं, काय माझे पती मरणार आहे असणारे म्हटले साधूचा शाप दिलेला आहे, पण आता मी काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. पतिव्रतेची ताकद फार मोठी आहे. तिने सांगितलं की मी बस आज म्हटले दिवसच उगवू देणार नाही, सूर्याला वरतीच येऊ देणार नाही. कुणाची ताकद आहे? असणारे महाराज शांडिलीची ताकद आहे ना. एवढंच नाही, रामायणामध्ये सुद्धा सूर्याला अडवलं होतं महाराज एक दिवस. आपल्याला प्रसंग माहीत असेल. एक दिवसाचा प्रसंग होता, राम असणारे आणि भरत, राम आणि असणारे लक्ष्मण दादा, लक्ष्मणाला बाण लागला आणि बाण लागल्याच्या नंतर लक्ष्मणजी मूर्छित पडले. पडल्याच्या नंतर आता राम विचार करू लागले काय करावं, असणारा माझा बलाढ्य असणारा भाऊ असणारा जमिनीवरती कोसळला, आता त्याला वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे. हनुमंतरायाने सांगितलं जय श्रीराम. म्हटले मी एकच काम करतो. म्हटले काय? अहो लंकेमध्ये वैद्य राहतात, त्यांना लगेच घेऊन येतो. वैद्याकडे गेले, वैद्याला सांगायला सुरुवात केली, बस आमच्या म्हटले अं, लक्ष्मणजींना बाण लागलाय नाही का, त्यांना शक्ती लागली आहे, तुम्ही वाचवण्यासाठी लगेच हजर व्हावं. सुशेनने सांगितलं नाही का, सुशेनजी त्यांचं नाव. सुशेन वैद्यांनी सांगायला सुरुवात केली, म्हटली माझं जमणार नाही, मी या पार्टीचा, तुम्ही त्या पार्टीचे, कसं शक्य होणार नाही का. बरेच माणसं असे असतात, मी त्या मंदिरात येत नाही, तुम्ही ह्या मंदिरात येऊ नये नाही का, आम्ही ह्या पार्टीचे, तुम्ही त्या पार्टीचे. सुशेन वैद्याने सांगायला सुरुवात केली, म्हटले आमचं जमणार नाही, आम्ही रावणाच्या पार्टीचे आहे, त्यांना राग आला तर राहू देणार नाही. हनुमंतरायांना सुद्धा राग आला, घरासह उचललं पहिल्यांदा घेऊन आले नाही का, घेऊन आले. सुशेन वैद्याने सांगितलं, म्हटले काहीच नाही, यांच्याकरता संजीवनी आणावं लागेल आणि म्हटले ती संजीवनी द्रोणागिरी पर्वतावरती आहे, ती घेऊन यावं लागेल. आणि मग हनुमंतरायांनी उड्डाण केलं, जय श्रीराम. आणि आता संजीवनी कुठे शोधत बसणार, संजीवनी शोधत बसण्याच्या मागं लागायचंच नाही. म्हटले चला द्रोणागिरीच उचलून घेऊन जाऊ. हनुमंतरायांनी द्रोणागिरी उचलला, आकाश मार्गाने निघायला सुरुवात केली. आणि सुरुवात केल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज भरतजी होते आपल्या नगरीमध्ये. भरतजींनी वरती बघितलं, बघितल्याच्या नंतर विचार केला, अरे आकाश मार्गाने हे कोण चाललंय, म्हटले एवढा मोठा असणारा पर्वत उचलून घेऊन चाललंय, कोण आहे? जय श्रीराम केलं, बाणा लावला धनुष्याला, बाण सोडला जय श्रीराम नावाचा. तो बाण हनुमंतरायांनी ओळखला. हनुमंतराय खाली आले, खाली आल्याच्या नंतर असणारा द्रोणागिरी खाली ठेवला आणि भरताला हात जोडले, म्हटले कोण तुम्ही, दोघांची ओळख नाही, एकामेकाची ओळख झाली. म्हटले मी असणारा प्रभू रामचंद्रजींचा भाऊ, माझं नाव भरत आहे. म्हटले ठीक आहे, आपले दोघांचं नातं जवळचं झालं, मात्र वेळ कमी आहे. म्हटले दिवस उगण्याच्या आत मला तिथे पोहोचायचं. तितक्यामध्ये झाला असं, एवढी जी गोष्ट चालली होती ना, ही गोष्ट असणारी लक्ष्मणजींच्या पत्नी उर्मिला ऐकत होता. अहो उर्मिला सुद्धा एक पतिव्रताच होत्या ना, त्या उर्मिलेने ही गोष्ट ऐकली आणि ऐकल्याच्या नंतर म्हटले असणाऱ्या माझ्या पतीला शक्ती लागली आणि समोर बघायला सुरुवात केली. हनुमंतरायांना सुरुवात केली सांगायला, हनुमंतराय म्हटले जे तुम्हाला बोलायचं ते भरपूर वेळ बोलून घ्या, काही काळजी करू नका. जोपर्यंत तुमचं बोलणं होत नाही, जोपर्यंत तुम्ही पोहोचत नाही ना, तोपर्यंत मी सूर्याला उघडू देणार नाही. नाही का? ही ताकद कुणाची आहे? पतिव्रतेची ताकद आहे. तसं आता याने सूळ हलवला, शाप दिला आणि दिवस उगण्याच्या आत हा कुष्ठरोगी मरणार आहे, करावं काय विचार करू लागले. आणि तितक्यामध्ये विचार करत असताना हिने सुद्धा ठरवलं, म्हटले दिवसच उगू द्यायचा नाही.
दोन दिवस झाले, दिवस उगत नाही, इकडे तिकडे सगळे बातमी पसरली, काय करावं काय करावं काय करावं म्हटले. मग आता अनुसयाचं नाव फार पतिव्रतेमध्ये होतं. ही बातमी अनुसयाच्या कानावरती गेली आणि कानावरती गेल्याच्या नंतर अनुसया हजर झाली आणि हजर झाल्याच्या नंतर शांडिलीला सांगायला सुरुवात केली. म्हटले का गे शांडिली, दोन दिवसापासून सूर्यदेवाला उजळू देत नाही. म्हटले मी कसं उजळू देऊ तुम्हाला, तर तुम्ही सुद्धा एक पतिव्रता आहे, तुमचा जर पती जर मरण पावलं तर तुम्हाला जे दुःख होईल तेच दुःख मला आहे ना, मी कसं उगू देणार. म्हटले तू काही काळजी करू देऊ नको, बिनधास्त उजळू दे म्हटले सूर्याला, तुझ्या असणाऱ्या पतीला जिवंत करण्याचं काम माझं. ऐका पतिव्रतेची ताकद नाही का, जेवढा असणारा विश्वास आपला एकमेकावरती असतो ना तेवढाच विश्वास पती पत्नीमध्ये असला पाहिजे नाही का. आणि हे असणारे म्हटले विठ्ठल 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 आणि हे असणाऱ्या अनुसयाने सांगायला सुरुवात केली. म्हटले हे बघ, जो काही साधूंना शाप दिलाय, एकीकडे असणाऱ्या तुझ्या पतीचा म्हटले श्वास निघून जाईल आणि दुसरा श्वास आणण्याचं काम माझ्याकडे लागलं. आणि तितक्यामध्ये महाराज हा असणारा कुष्ठरोगी, हा कुष्ठरोगी सकाळी सकाळी दिवस उजळला, हा कुष्ठरोगी मरण पावला. आणि परत अनुसयाने त्या ठिकाणी महाराज जे काही आपल्या पतीचं जे काही तीर्थ होतं ते तीर्थ हातामध्ये घेतलं आणि ते असणाऱ्या त्या कुष्ठरोगीवरती शिंपडलं. शिंपडल्याच्या नंतर तो असणारा कुष्ठरोगी आता उठून बसला, आनंद झाला. एवढंच नाही, जे पाय चालत नव्हते, जे दुःख होतं तेही दुःख आता निघून गेलं. एवढी ताकद असणारी पतिव्रतेची.